कारण एक अत्यंत मोठी बातमी आलेली आहे. तिवसा विधानसभा मतदारसंघातून Yashomati Thakur यांचा पराभव झालेला आहे. काँग्रेसच्या मोठ्या महिला नेत्या म्हणून ज्यांना ओळखलं जातं, काँग्रेसचा महिला चेहरा आहेत महाराष्ट्राच्या Yashomati Thakur. तिवसा विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. एकीकडे लोकसभेची जी जागा आहे ती त्यांनी निवडून आणली होती आणि नवनीत राणांचा दणदणीत पराभव केला होता आणि त्यानंतर आता Yashomati Thakur ज्या आहेत तर त्यांचा पराभव झालेला आहे. Yashomati Thakur काँग्रेसच्या नेत्या आहेत. तिवसा विधानसभेतून निवडणूक लढवत होत्या. महाविकास आघाडीच्या काळामध्ये मंत्री सुद्धा होत्या महिला व बालकल्याण आणि एकूणच राजकारणामधलं आणि महिला नेत्यांच्या महाराष्ट्रातल्या पहिल्या 10 मध्ये ज्यांचा समावेश होतो Yashomati Thakur यांना आता पराभव बघायला मिळाला आहे. त्यामुळे बाळासाहेब थोरात यांच्या पाठोपाठ, पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठोपाठ काँग्रेसमधली तिसरी आपण असं म्हणू शकतो की मोठ्या नेत्या म्हणून Yashomati Thakur यांचा सुद्धा पराभव झालेला आहे.